टाका यज्ञ मंडपात पूर्ण आहुती जो हातामधलं सामग्री आहे ते टाका.
यज्ञनारायण भगवान की जय.
आता प्रत्येकाजवळ जे जे काही तूप उरलेलं आहे होमासाठी, तुपाचं पात्र हातामध्ये घ्या.
तुपाचे पात्र जे आहे तर ते घ्यायचं आहे. बारीक धार धरायची, गुरुजी मंत्र म्हणतील, फक्त धार धरायची बारीक.
सप्तते अग्ने समिधाः सप्त जिह्वाः सप्त रेखयाः सप्त धातुयानि सप्त होत्राः सप्त धात्वा जगन्ति सप्त योनीरा
शुक्रज्योतिश्च चित्रज्योतिश्च सत्यज्योतिश्च ज्योतिकमांश
घृतं
संमितस्य सभया संहिता मारुतो जते अद्वेन्न स्वप्रकाशी च समनश्च गृहमेधी च क्रीडी च जागे चोक्षेके इन्द्रं दैवीर्भिषो मरुतो मन्वानो भवान्येन्द्रां दैवीर्भिषो मरुतोऽनुवर्त्मानो भवन्न एवमिमां जजमानं दैवो मानुखिश्चानुवर्त्मानो भवन्तु इमको सनमो
प्रपीतमग्नेः शरीरस्य मध्ये
उत्थाञ्जोगजमधुमन्तपर्वं समुद्रियगो सदनमापिटतवा
घृतं मिमिक्षे घृतमस्य जो
निर्घृते श्रितो घृतं वयधाम अर्भवदमादभवादयसमदवाः घृतं मृगपपे हव्यं
पवित्रमधि शतधारं वधोः पवित्रमधि सहस्रधारं
देवत्वा सविता पुनादुपसो पवित्रेण शतधारेण सुवा कामदुक्षा।
यज्ञनारायण भगवान की जय. सगळ्या यजमानांनी या आपल्या समोर जे यज्ञकुंड आहे त्या यज्ञकुंडाभोवती एक प्रदक्षिणा करायची आणि आपापल्या जागेवर बसायचं पुन्हा.
आपल्या आपल्या जागेवर उभा आहे ना, आपण आपल्याला संकल्प हे करा बाबा.
प्रदक्षिणा करा सावकाश, अग्नीला सांभाळून. कोणत्याही प्रकारची गडबड कोणी करू नका.
गडबड करू नका. ज्यांना शक्य नाही त्यांनी अंगाभोवती प्रदक्षिणा घाला.
यज्ञाला प्रदक्षिणा करून नमस्कार करून जागा बघा.
अंगाभोवती ज्यांना शक्य नाही त्यांनी अंगाभोवती प्रदक्षिणा घालायची.
हा, जागेवर बसा आपापल्या पुन्हा.
हा, आता ती जे आपण ज्याप्रमाणे आरती घेतो त्याप्रमाणे, हा
बरं तिकडे चल.
त्याप्रमाणे.